मावशी, चर्च आहे बघा, 1911 सालचं बांधकाम आहे.
आम्ही पण चालत्याला घेतली.
<laughs> युट्यूबला टाकू.
हा, टाक. तोंड दाखवायची पोरीचं. आम्ही म्हणणार असं आपण कुठं आलोय.
पाऊस कसला आलाय बघा गेम मधनच.
आम्ही त्या बीचवर चाललेलो, आता पाऊस आला.
<laughs>
चहा घेणार होतो, राहिलं असं.
हा थांबा मावशी, तुम्ही चहा पिणार आहे ना? मला चहा प्यायला थांबवतो, थांबा.
आता तर मुद्दाम थांबलो.
<laughs> पाऊस बघा कसला येऊ, रस्ता दिसना पुढचा.
जनावर. कुणाच्या ते नेतील का?
अब आपको सुनवाते हैं गायक उनका एक गाना अलका याग्निक और उदित नारायण की आवाज़ों में। समीर लिखे इस गीत को संगीत से संवारा है।
आता विल्लावरनं बाहेर पडल्यावर मोरजिम बीचकडं आमचं लोकेशन आहे, नेक्स्ट डेस्टिनेशन. तर मध्ये पाऊसला वाईट पडायला पाहिजे, रस्ता दिसेना. पाऊस बड्डा पडलाय. टिकटिकी असा काहीतरी विषय आहे इथं. बीच रिझॉर्ट साहेब लोक रात्री जेवणासाठी आले तिथं. आणि मी चाललोय आता बीचला. बीच बघणार, मस्तपैकी मजा करणार. पावसात जरासं बुडबुड निघतं का बघणार आणि येणार. क्लायमेट एक नंबर आहे. आता तिकीट येऊ काहीतरी विषय आहे तर इथं बघत बघत आता आलोय.
येताना आतला विषय काय ना. गोव्यात साऊथ गोवा पावसात बुक्का पाडा आलोय. एक नंबर वातावरण आणि आणि काय नाही. हे बघा मासं धरतोय बघा दोस्त आपला. मासं कसं धरतोय बघा, मासा आता गावतोय बघा दोस्ताला. हे वातावरण काय जन्नत आहे माहिती आहे का. आमचं दादा तिथं बसलेत बघा जेवायला, या इथं बसलेत, या इथं. मी तिथनं आलोय आत्ता. ह्याला कसलंच जन भारी वाटायला माहिती आहे. वर वातावरण पण काय झाले गार, लय भारी वाटायले. मग पाणी कुठे पद्धत येते बघा. बीचच्या कडाला बसलोय पाण्यावर. वातावरण पावसाचं झालेलं, पाऊस पडला, परत जरा गरम झालं, परत गार झालं. बसलोय झोकाळ्या, झोकाळा झुलत झुलत. मगाशी <clears throat> गोव्यामधनं म्हणजे ॲक्च्युली गोव्यामधनं म्हणजे गोव्यातच आहे विल्ला <clears throat> तिथं बुक केलेलं साहेबांनी. तिथनं ते मोजिम का मोजिम म्हणून एक लोकेशन आहे, तिकडे जाऊन आलो. मागच्या क्लिपमध्ये तुम्हाला दिसलं असेल. आता साहेबांना आणि वहिनी साहेबांना सोडलं.
आणि आता चाललो आहे रूमकडं. त्या रूमवर जाणार, जरा फ्रेश होणार, जेवण करणार आणि जरा झोपणार मस्तपैकी. रस्ते गोव्यातले एक नंबर आहेत. हे बघा, आपले छत्रपती शिवाजी महाराज दिसले जाताना. छोटीशी मूर्ती मस्त आहे. मी आता इथून एक 5-6 किलोमीटरच्या अंतरावर म्हापसा आहे. म्हापसामध्ये रूम घेतलेली आहे, तिकडे चाललो आहे मी. आजचा व्हिडिओ काय जास्त केलेला नाही. आता आहे रूमवर, आवरले माझं. हे आसपासचं वातावरण जवळपास. शेती खाली आपला घोडा आहे ह्या इथं घोडा लावलाय रात्री निवांत सीप जागी पार्किंगमध्ये. माझं आवरलं एक नंबर. आता निघालोय साहेबांकडं. पुढचं आता आजचं दिवसाचं प्लॅनिंग काय तिथे गेल्यावर करणार. आवरून आता बाहेर पडणार आहे. गोवा.
In 200 meters, turn right.
आता साहेबांना घेऊन जेवायसाठी सोडले. सेंट्रल गोव्याला आलो आहे आता. इथं काहीतरी थांबणार आहेत साहेब, त्यांचं काहीतरी काम आहे. वहिनी साहेब आणि वगैरे सगळे गेलेले आहेत. मी वहिनींना एक बॅग पाहिजे होती म्हणून जाऊन देऊन आलेलो आहे. आता इथं मस्तपैकी गाडी साईडला लावणार, गाडी बंद करणार आणि मस्तपैकी आसपासच्या नजाऱ्याचा आनंद घेत. KFC आहे माझ्यासमोर. लोकेशन मस्त. गोवा जर का एक्सप्लोअर करायसाठी आपण आलो तर बघायसाठी छान आहे, अप्रतिम गोवा आहे. पण एक डोक्यात असा गैरसमज ठेवून आलो की गोव्याला गेल्यानंतर फक्त प्यायची, हा जर गैरसमज डोक्यात घेऊन आलो तर मग गोवा काय म्हणजे असा अर्थ नाही.
ठीक आहे, मग आता इथनं जेवण वगैरे आवरलं तर आम्ही निघणार आहे कोल्हापूरसाठी रिटर्नला. आपला जो व्लॉग आहे तो इथं संपला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक मारा, सबस्क्राईब मारा. काही काही थोडेफार तुम्हाला मी पॉईंट पण दाखवायचा प्रयत्न केला, म्हणजे जिथं मी फिरलो, म्हणजे ज्या निमित्तानं मला फिरायला लागलं ते पॉईंट मी एक्सप्लोअर केले आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला.